आताची मोठी बातमी समोर आली आहे. कॉम्रेड तुळशीराम कातोरे यांना देवठाण गावात मारहाण झाली आहे. मारुती मेंगाळ यांच्या समर्थकांकडून तुळशीराम कातोरे यांना धक्काबुक्की करून मारहाण करण्यात आली आहे. देवठाण गावातील एका दुकानात घुसून मेंगाळांच्या समर्थकांनी कॉम्रेड तुळशीराम कातोरे यांना मारहाण केली आहे. राजूर येथे महाविकास आघाडीच्या झालेल्या सभेत कॉम्रेड तुळशीराम कातोरे यांनी केलेल्या आक्रमक भाषणामुळे हा वाद पेटला आहे. शेतकरी नेते डॉक्टर अजित नवले घटनास्थळी दाखल झाले होते. मारुती मेंगाळांचे समर्थक आणि त्यांच्यात मोठा राडा या ठिकाणी झाला आहे. देवठाण गावात झालेल्या राहाड्याचे दृश्य MH मराठीवर तुम्ही पाहताय. अकोले पोलीसही घटनास्थळी दाखल झाले असून पुढील कारवाई अकोले पोलिसांकडून सुरू आहे. तर इकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अकोले पोलीस ठाण्यात गर्दी केली असून डॉक्टर अजित नवले, तुळशीराम कातोरे हे देखील अकोले पोलीस ठाण्यात पोहोचले आहेत. तर मारुती मेंगाळ यांनी त्यांचे समर्थक घेऊन अकोले पोलीस ठाण्यात गर्दी केली आहे. तुळशीराम कातोरे, मारुती मेंगाळ अकोले पोलीस ठाण्यात आमने सामने आले असून दोन्हींच्या समर्थकांमध्ये बाचाबाची सुरू आहे. आता गुन्हा कोणाचा पहिला दाखल करावा याच्यावरून मोठा वाद सध्या सुरू आहे. कॉम्रेड तुळशीराम कातोरे यांच्यावर मारुती मेंगाळांच्या समर्थकांनी कसा हल्ला केला याबाबतची प्रतिक्रिया कॉम्रेड तुळशीराम कातोरे यांनी MH मराठीला दिली आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Devthan, Ahmednagar.
सकाळी मी साधारणतः 9 वाजता गावात आलो. विठू माऊली ह्या हॉटेलमध्ये मी चहा पित होतो. त्यावेळेस मारुती मेंगाळचे जे काही पाळलेले गुंड होते ते माझ्यापाशी आले आणि त्यांनी मला सांगितलं, तू मारुती मेंगाळच्या विरोधामध्ये भाषणं का केले राजूरला? म्हणलं काय भाषणं केले? ते म्हणा का तो आमचा नेता आहे, त्याच्याविषयी एक शब्दही बोलायचा नाही वाईट. त्याच्यानंतर समाजाचा प्रश्न राहिला, म्हणा समाजाबद्दल तुला बोलायचा काय अधिकार? मी त्यांना सांगितलं समाज माझा आहे, समाजाच्या वतीनं मी कुठल्याही पक्षाला पाठिंबा दिला नाही, परंतु लोकशाही टिकावी, लोकशाही टिकून जनतेचा फायदा व्हावा, जनतेचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून मी त्या ठिकाणी बोललोय. म्हणलो ते म्हणा अजिबात इथून पुढे आम्ही एक शब्दही मारुती मेंगाळच्या विषयी जर बोलला तर ऐकून घेणार नाही, तांगड्या तोडून टाकू, वेळ पडलीच तर तुझा मुर्दासुद्धा पाडल्याशिवाय राहणार नाही, असं स्पष्ट मला त्यांनी ते तिथं सुनावलं. मी म्हणलं मालमत्ता ही जे दम देतात ही योग्य नाही आणि जर द्यायचंच असेल तर रस्त्यावर चला, योग्य वेळेस तुम्हाला त्याचं उत्तर दिलं जाईल. आणि मग त्यांनी मला झटापटी सुरुवात केली. एक दोन कार्यकर्त्यांनी माझे शर्ट ओढले, त्याच्यानंतर एकानं कानाखाली दिली, मी त्याला प्रत्युत्तर चांगल्या पद्धतीने दिले. पण भविष्यामध्ये त्यांनी जवळजवळ त्या ठिकाणी जवळजवळ 250 पोर तयार केले होते. बाकीच्या कुणी सिन्नरच्या असतील, संगमनेरच्या असतील, इकून तिकून त्यांनी कार्यकर्ते बोलवले होते. देवठांचेही काही होते, परंतु देवठांच्या कार्यकर्त्यांनी मला काही हात लावला नाही, पण बाहेरच्या कार्यकर्त्यांनी त्याच्या सांगण्यावरून माझ्यावर हल्ला केलेला आहे आणि भविष्यात माझ्या केसाला काही माझ्या जीवाला सुद्धा त्याच्यापासून धोका होणार आहे, याची पत्रकारांनी किंवा पोलीस यंत्रणेने सुद्धा काळजी घ्यावी आणि मला सपोर्ट त्यांनी दिला पाहिजे.
याच्या पाठीमागचा खरा सूत्रधार कोण आहे अजून?
याचा खरा सूत्रधार मारुती मेंगाळे. मारुती मेंगाळनं सगळं केलेलं आहे.
त्याला आमदार व्हायचे बाशिंग बांधून तो निघालेला आहे. माझ्या स्पर्धेमध्ये आडवं कोणी येऊ नये म्हणून हे सगळे त्याचे नाटकं चालू झालेले.
हे चुकतं, ही समाजाची पद्धत नाही. समाजाच्या नावानं पाठिंबा द्यायचा त्याला अधिकार नाही असल्याचं मत आहे. काय चुकीचं आहे? अडचण म्हणजे
आम्ही थोडंच बोललो तर लगेच आम्हाला वाटतं आणि
आता आम्ही आलोय ना, थांबून राहायचं. काय झालेलं आहे?
आज रात्रीचे आमच्या बायका मिळून आज 100 रुपये देतात, आमच्या बायका आमच्या दांडे.
घ्या बाहेर, घ्या बाहेर, बाहेर.